श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींचा एक संदेश आहे, तो तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. स्वामी म्हणतात की काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नाही, तर त्या गोष्टी तू सोडून दे जा. आणि काही गोष्टी तुझ्या मनाच्या विरुद्धात होतात, तुला ती गोष्ट हवी नसते, पण तेव्हा ती गोष्ट तुला मिळते तुझी इच्छा नसताना. स्वामी सांगतात, जे तुला मिळालं आहे ती पण माझीच इच्छा, आणि जे तुला मनापासून हवं आहे ते मिळत नाही ती पण माझीच इच्छा. जे मिळतंय त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिका, याच्यातच तुमचं मोठं सुख आहे. तर हा छोटासा संदेश तुम्ही नक्की ऐका आणि तुमचं जीवन स्वामीमय बनवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.